राज्यातील लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा पाचवा टप्पा संपला आणि पाचव्या टप्प्याचा प्रचार थंडावताच उपमुख्यमंत्री अजितदादांनी थेट बारामती गाठलं. आज सकाळी सहा वाजल्यापासून नेहमीप्रमाणेच अजित पवारांनी बारामतीतील विविध विकास कामांची पाहणी करण्यास सुरुवात केली. सात मे रोजी बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं. त्यानंतर राज्यातील विविध मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवार हे राज्यभर व्यस्त होते. गेल्या काही दिवसात त्यांच्या राज्यभरात विविध ठिकाणी सभा देखील झाल्या. त्यामुळे ते बारामतीत पाहणी करण्यासाठी अथवा नागरिकांना भेटण्यासाठी उपलब्ध होऊ शकले नव्हते. मात्र काल प्रचाराच्या अंतिम सभा संपली आणि त्यानंतर तातडीने अजित पवार हे बारामतीला आलेले आहेत. आज त्यांनी सकाळी सहा वाजल्यापासून बारामतीमध्ये विविध विकास कामांची पाहणी केली. यामध्ये ज्या ठिकाणी कामे रखडलेली अथवा संथ गतीने सुरू आहेत त्या ठिकाणी तीव्रपणे नाराजी व्यक्त करत संबंधित ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना व प्रशासनाला देखील तातडीने सूचना दिलेल्या आहेत आणि ही कामे लागलीच मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर त्यांनी ज्या ठिकाणची विकास कामे सुरू आहेत त्या ठिकाणी देखील पाहणी करून कामाचा दर्जा आणि इतर बाबतीत त्यांनी माहिती घेतली, आढावा घेतला आणि संबंधितांना आवश्यक त्या सूचना केल्या. ज्या ज्यावेळी अजित पवार हे बारामतीत येतात ते रात्री उशिरा जरी आले तरी ते ज्या ठिकाणी कामे सुरू आहेत त्या कामांना भेट देऊनच घरी जातात. आज सकाळी नेहमीप्रमाणे त्यांनी सकाळी सहा वाजता या विकास कामांच्या पाहणीला सुरुवात केली. कोणताही लावाजमा न घेता अजित पवार थेट पाहणीला सुरुवात करतात आणि त्यानंतर हळूहळू पदाधिकारी जमतात. हा आजवरचा शिरस्ता. त्याच पार्श्वभूमीवरती आज अजित पवार बारामतीत पोहोचताच या विकास कामांच्या पाहणीला सुरुवात झाली. आज सकाळी ही पाहणी झाल्यानंतर अजित पवार हे बारामतीतील लोकांना भेटणार आहेत, बारामती तालुक्यातील जनतेला भेटणार आहेत, नागरिकांची निवेदने स्वीकारणार आहेत. कारण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अजित पवारांना अनेक जण भेटत होते तेव्हा आचारसंहिता असल्याने काही कामे करता येणार नाहीत असं अजित पवार यांनी सांगितलं होतं. मात्र लोकसभेच्या निवडणुकीची प्रचाराची सभा संपल्यानंतर आपण यामध्ये लक्ष घालू, त्याचबरोबर आचारसंहिता संपताच ही कामे मार्गी लावू असं आश्वासन अजित पवारांनी दिलं होतं. त्या पार्श्वभूमीवर नागरिक त्यांच्या सहयोग निवासस्थानी थांबलेले आहेत की अजितदादा येतील आणि आपली कामे मार्गी लागतील या आशेवरती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, आज आज अजित पवार या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी जी कामे मार्गी लावण्याची आवश्यकता होती ती देखील कामे मार्गी लावली. त्याचबरोबर ज्या ठिकाणी नवीन काही सूचना करायच्या होत्या त्या त्या देखील सूचना त्यांनी केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे त्यांनी नेहमीप्रमाणे विकास कामांची पाहणी केलेली आहे.